श्री गणेशाय नमः. श्री नर्मदा पुराण अध्याय तिसरा मार्कंडेयकृत पोतार्धारोहण वर्णन. राजा युधिष्ठिराने विचारले, हे महामुनी, आपण घोर 7 प्रलय पाहिलेत आणि हे भगवान, इथे आपणा व्यतिरिक्त दुसरा कोणी दीर्घायू दिसत नाही. आपण एकट्यानेच प्रलय काळात सहस्रचरण, सहस्रनयन, सहस्र उदर असलेले भगवान पद्मनाभ महासागरात पाण्यावर सुप्तावस्थेत पाहिले. चराचर जळून गेल्यावर खरोखरच त्यांच्याच अनुग्रहाने किंवा त्या महात्म्याच्या वरदानामुळे आपण नष्ट झालात नाही. ही निष्पाप मुनिवर, आपण भ्रमर करताना त्या समयी आश्चर्यकारक असे काय दृश्य पाहिले ते जाणण्याचे हे भगवान खूप कुतूहल आहे मला. महाभयंकर युगात आणि महाप्रलय झाल्यावर शेकडो वर्षापर्यंत अनावृष्टीने लोक नष्ट झाल्यावर, औषधींचा अत्यंत नाश झाल्यावर, देवदानवही यज्ञाचा अभाव तसेच कलियुगाचा प्रभावामुळे अत्यंत दोषग्रस्त व निस्तेज झाल्यावर, नद्या तसेच लहान मोठे तलाव आणि वन उपवन सुकल्यावर, हे ब्राह्मण, युगाचा सर्वर्थाने क्षय झाल्यावर निराकार स्थितीत जेव्हा महलोकवासी जनलोक गेलेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य इत्यादी तसेच ऋषीमुनी महात्मा दिव्य तेजाने युक्त झालेत, तेव्हा हे महामुनी, कोणते प्राणी अस्तित्वात राहिले आणि कोणते नष्ट झाले? हे महाभाग, हे सर्व काही मला सांगावे. हे विपेंद्र, श्री ब्रह्मा, विष्णू, श्री रुद्र आदींच्या कार्यकालाची समाप्ती झाल्यावर अत्यंत दारुण स्थितीत कोणत्या प्राण्याला कशी स्थिती प्राप्त झाली? बुद्धिमान धर्मराजाने अशा प्रकारे विचारणा केल्यावर ऋषीमुनींनी घेरलेले मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे नरेश्वर, तुम्ही तसेच सर्व ऋषीगण ऐका. वायुदेवतेने विचारल्यावर भगवान श्री शंकराने जे पुराण सांगितले, वायुमार्फत स्वामी स्कंदाने हे पुरातन पुराण ऐकले. त्यांच्याकडून वशिष्ठ मुनींनी, वशिष्ठ मुनींकडून पराशर ऋषींनी, त्याप्रमाणे पराशरकडून जातुकर्ण्याने अनेक महर्षीच्या सहवासात ऐकले. अशा प्रकारे शेकडो उत्तम द्विजांनी परंपरेने ऐकलेली 100,000 श्लोकांची संहिता जी खरोखर प्रथम भगवान शंकरांनी सांगितली होती आणि सर्व शास्त्रांचे मंथन करून प्रथम वेदार्थ जिचे तत्वतः निरूपण झाले, तीच युगाच्या प्रभावाने पूर्वी 4 प्रकारांनी विभक्त केली. मानवाच्या मंदबुद्धीमुळे महर्षीद्वारा हे सर्व झाले. पशुपती श्री महेश्वरांची आराधना करून मी प्रथम जे पुराण ऐकले तेच तुम्हास विस्ताराने सांगेन, जे ऐकल्यावर जीव काया वाचा मने सप्त जन्मात संचित झालेल्या सर्व पापातून मुक्त होतो. सप्तकल्पांचा भयंकर अक्षर अर्थात प्रलय मी पुन्हा पुन्हा विधी हरिहर कृपेने पाहिला.
12 सूर्यांनी जग जळून नष्ट झाल्यावर तसेच 7 समुद्र सम्मिलित झाल्यावर भटकल्यामुळे थकलेल्या असूनही मी दोन्ही हातांनी समुद्रात पोहत राहिलो. तेव्हा हे राजा, आदित्यसम तेजस्वी अनादि अनंत परमपुरुषाला मी जलात पाहिले. तसेच दशदिशात सुमेरू पर्वत शिखराला प्रकाशित करत पुत्रपुत्रांसह दुसऱ्या मनूलाही पाहिले. ते सुद्धा अंधकारमय अगाध महासमुद्रात क्षणभर विश्राम न करता चक्रावर आरूढ होऊन भटकताना दिसले. भयाने उद्विग्न तसेच दोन्ही हातांनी समुद्रात तरंगणारा मंदयुक्त असा एक मत्स्यही दृष्टीस पडला. त्यानंतर मला पाहून हे भरतवंशोत्पन्न राजा, तो म्हणाला, इकडे ये, इकडे ये. या सर्वात परमप्रधान मत्स्यरूप ते श्री महेश्वरच होते. हे नरेश्वर, त्यावेळी त्वरित त्यांच्या मुखात प्रवेश करून अत्यंत थकलेला असा चेतनाशून्य मी परम विश्रांतीच्या अधीन झालो. त्या समुद्राच्या मध्यभागी विशाल भोवरे, उन्नत तरंगवाले जल तसेच फेसांच्या समूहाशी जणू अट्टहास करीत स्वेच्छेनुसार गमन करणारी मगर, मासे आदी जलचरांनी व्याप्त अशी पवित्र देवनदीही पाहिली. त्या नदीच्या मध्यभागात धुंद कामरूपिणी नीलकमल दलासमान महान प्रक्षोभण वाहन करणारी दिव्य सुवर्णवर्णमयी चित्रांगी सोन्यासमान उज्ज्वल आभायुक्त अशी कन्याही पाहिली. जेव्हा ती दोन्ही गुडघे वाकून विशाल जहाजावर बसली होती, तेव्हा मनूने तिला विचारले, हे दिव्य चित्रांगी भगवती, आपण कोण आहात? हे सुरसुंदरी, आपण येथे कोणत्या कार्यास्तव राहता? सुरसुरगण नष्ट झाल्यावरही प्रलयाच्या जलात लीला करत भ्रमण करत आहात. नद्या, सागर, पर्वत अनेक वेळा नष्ट झाले तरी हे साध्वी, आपण एकट्याच कशा राहता? यामागे काही महान हेतू आहे का? देवी, हे सर्व ऐकण्याची इच्छा करतो मी. आपण सांगावे. अबला म्हणाली, ही श्री महेश्वराच्या अंगातून उद्भवलेली अमृता या नावाने मी विख्यात आहे. पापहारिणी पुण्यशील माझ्यासारख्या देवनदीचा आश्रय घेतल्यानंतर भय कसे? हे द्विज, मी तुमच्यासाठी ही विशाल नौका घेऊन आले आहे, जिच्यात श्री सदाशिव विराजमान आहेत. अशा नौकेचा कधी क्षय होत नाही. तिचे हे वचन ऐकून आश्रयाने प्रफुल्लित नेत्राने मी मनूसह त्या नौकेवर आरूढ झालो आणि दोन्ही हात जोडून मस्तक टेकून त्या अभय प्रदान करणाऱ्या व्यापक परमेश्वराची स्तुती केली. सद्योजात श्री महादेव व वामनदेवाला नमस्कार असो. प्रत्येक कल्पात प्रकट झालेल्या भवरूपाला नमस्कार असो. भक्तीने जाणलेल्या स्वरूपाला नमस्कार असो. भूभरवाला नमस्कार असो. श्रीराम वंद्य ज्येष्ठ श्रेष्ठ रूपाला नमस्कार असो. भद्रकाल आणि कलिरूपाला नमस्कार असो. अचिंत्य अव्यक्त रूप श्री महादेवाचे तेज मी जाणतो. माझ्या त्या देवाधिदेव श्री रुद्राला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. जगाच्या उत्पत्ती विनाश हेतूला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. अशा प्रकारे सृष्टीपूर्व श्री महादेवाची मी निष्पाप स्तुती केली. तेव्हा प्रसन्न होऊन श्री महादेव मला वदले, हे सुव्रत, वरदान माग. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील दिव्य मार्कंडेयुक्त पोतार्धारोहण वर्णन नावाचा तिसरा अध्याय संपूर्ण झाला. नर्मदे हर.